या चैत्यभूमीवरती या यात्रेची सांगता करण्यात आली आणि आता ही सांगता सभा या ठिकाणी राहुल गांधी यांची होती आहे. पृथ्वीराज चव्हाण हे या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपण बघू शकतोय. Sharad Pawar हे पोहोचलेले आहेत आणि ही दृश्य इंडिया आघाडीच्या मंचावरची दृश्य आहेत. अतिशय बोलकी ही दृश्य आहे, कारण इंडिया आघाडीचे सर्व मोठे आणि महत्त्वाचे नेते या मंचावरती उपस्थित आहेत. इंडिया आघाडीच्या सर्व महत्त्वाच्या नेत्यांसोबत Sharad Pawar हे संवाद साधत असल्याचं आपण बघतोय. जितेंद्र आव्हाड हे Sharad Pawar यांच्यासोबत उपस्थित असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. तर आपल्या खुर्चीवरती आता Sharad Pawar हे आसनस्थ झालेले आहेत आणि या सर्व मोठ्या आणि महत्त्वाच्या नेत्यांसोबत त्यांनी चर्चा केलेली आहे. रोहित पवार देखील उपस्थित असल्याचं आपण बघतोय. अरविंद सावंत, जितेंद्र आव्हाड हे सर्व राज्यातले महत्त्वाचे महाविकास आघाडीमधले नेते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ही अतिशय महत्त्वाची आजची ही सभा असणार आहे, कारण इंडिया आघाडीचं शक्ती प्रदर्शन तर या ठिकाणी आहेच, मात्र राज्याच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीचे तिन्ही महत्त्वाचे नेते देखील आज आपल्याला या एका मंचावरती बघायला मिळतील आणि या तीनही महत्त्वाच्या नेत्यांची भाषणं देखील या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळे आज महाविकास आघाडीचे देखील तिन्ही महत्त्वाचे नेते नेमकं काय बोलतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल आणि त्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. मुंबईमध्ये भिवंडीमधून सुरू झालेली ही यात्रा होती. कळवा, मुंब्रा, ठाणे, भांडूप, सायन, धारावी, दादर या ठिकाणानं ही भारत जोडो न्याय यात्रा निघाली आणि त्यानंतर आता आज ही सांगता सभा होती. अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी महेश बागल यांच्याकडून. तर महेश, आपण बघितलं इंडिया आघाडीचं शक्ती प्रदर्शन तर होतच आहे, मात्र राज्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर महाविकास आघाडीचे तिन्ही महत्त्वाचे नेते देखील आपल्याला आज या मंचावर बघायला मिळत आहे. त्या दृष्टिकोनातून देखील ही सभा अतिशय महत्त्वाची आहे. सविस्तर माहिती.
नक्कीच आपण शिवाजी पार्काच्या या स्क्रीनवर पाहू शकतो की कशा प्रकारे राहुल गांधी यांचं आगमन आता शिवाजी पार्कावर होत आहे. या अगोदर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जाऊन अभिवादन केलं होतं आणि त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर जाऊन त्यांनी त्यांचं स्मृतीस्थळाचं दर्शन घेतलेलं होतं. आता शिवाजी पार्कात त्यांची सभा होणार आहे. भारत जोडो यात्रेची समारोपाची सभा ही आहे आणि मुंबईतून त्याचा आगाज या राहुल गांधींकडून करण्यात आलेला आहे. जर आपण स्टेजवर आता पाहायला मिळत आहे की दिग्गज विरोधी पक्षातले दिग्गज या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहे. स्वतः शरदचंद्र पवार, त्यानंतर या ठिकाणी स्टॅलिन आलेले आहेत, तेजस्वी यादव या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याबरोबरच उद्धव ठाकरे यांचं सुद्धा स्टेजवर आगमन झालेलं आहे. या सगळ्या दिग्गज नेत्यांची भाषणे या ठिकाणी होणार आहेत. त्यानंतर राहुल गांधी काय नक्की समाचार घेत आहेत सत्ताधारी पक्षाचा हे पाहण्यासारखं असणार आहे. कारण कालच केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पार पडली आणि त्यानंतर देशभरात आचारसंहिता लागू झालेली आहे. 7 टप्प्यांमध्ये देशात मतदान होणार आहे आणि 5 टप्प्यात महाराष्ट्रात मतदान होणार आहे आणि 4 जूनला या मतदानाचा निकाल आपल्या समोर येणार आहे. महाराष्ट्र देशाच्या राजकारणाचा एक केंद्रबिंदू मानला जातो. मोठमोठे नेते या महाराष्ट्रातून दिल्लीत गेलेले होते आणि त्यांनी या देशाचा कारभार सांभाळलेला होता. राहुल गांधी गेल्या काही वर्षांपासून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात काम करत आहेत. त्यांनी भारत जोडो यात्रा काढलेली होती आणि त्यानंतर आता याचा समारोप मुंबईतून होत आहे. देशाची आर्थिक राजधानी मुंबई शहरातून राहुल गांधी काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष राहिलेलं आहे. व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळत आहे की स्टॅलिन या ठिकाणी आलेले आहेत, Sharad Pawar त्या ठिकाणी आहेत, उद्धव ठाकरे आणि त्यानंतर इतर दिग्गज नेते मंडळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. ते एकंदरीत पाहता काही वेळातच भाषणं सुरू होतील. सुरुवातीला भाषण कोणाचं असणार आहे हे पाहण्यासारखं आपल्याला आहे आणि उद्धव ठाकरे काय बोलतात, Sharad Pawar काय बोलतात, त्यानंतर स्वतः राहुल गांधी काय बोलणार आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
निश्चितच महेश, आपण जर बघितलं तर खऱ्या अर्थानं आजपासूनच निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात आता इंडिया आघाडीनं केली असं म्हणावं लागेल. धन्यवाद दिलेल्या या सर्व माहितीसाठी. तर आपण ही दोन अतिशय महत्त्वाची दृश्य बघतोय. तर ही दुसरी जी ड्रोन दृश्य आहे ती खास साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी आहे. किती गर्दी शिवाजी पार्क या मैदानावरती आहे हे देखील आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. आणि या इंडिया आघाडीच्या मंचावरती सर्व मोठे आणि महत्त्वाचे दिग्गज नेते बसलेले आहेत ते देखील आपण या दृश्यांच्या माध्यमातून आता बघतोय. Sharad Pawar, उद्धव ठाकरे, राहुल गांधी हे आता या मंचावरती पोहोचलेले आहेत. मोठी गर्दी या मंचावरती देखील आपल्याला बघायला मिळते. आणि आता आज या इंडिया आघाडीच्या मंचावरून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती नेमकं काय बोललं जातं, जनतेला कसं संबोधित केलं जातं ते देखील बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.